नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्ता तीन टक्के डी ए वाढ निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील सहा महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येते. नुकतेच माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्याने माहे जानेवारी दोन हजार पंचवीसमधील डी ए अखेर निश्चित झाला आहे. मागील सहा महिन्याचे निर्देशांक आकडेवारी व संभाव्य डी ए वाढ तक्ता पुढीलप्रमाणे पाहूया. बघा आता काय आहे, जुलै दोन हजार चोवीसमध्ये ए I C P I निर्देशांक एकशे बेचाळीस पॉईंट सात होता. नंतर ऑगस्टमध्ये एकशे बेचाळीस पॉईंट सहा, सप्टेंबरमध्ये दोन सप्टेंबरमध्ये एक पॉईंट एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, ऑक्टोबरमध्ये एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच, नोव्हेंबरमध्ये एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच आणि डिसेंबरमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट सात. तर आता एकशे बेचाळीस पॉईंट सात टक्के सात जर निर्देशांक असेल तर संभाव्य डी ए त्रेपन्न पॉईंट पन्नास, नंतर एक एकशे बेचाळीस पॉईंट सहा असेल तर त्रेपन्न पॉईंट ऐंशी, नंतर एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच असेल तर चौपन्न वीस, एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच असेल तर चौ पंचावन्न वीस, एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच असेल तर पंचावन्न साठ आणि एकशे त्रेचाळीस पॉईंट सात असेल तर छप्पन. माया डिसेंबर दोन हजार चोवीसचे निर्देशांक जाहीर झाल्याने आता केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माय जानेवारी दोन हजार पंचवीसपासून छप्पन टक्के दराने डी ए वाढ निश्चित झाली. याबाबत केंद्र सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माय जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के दराने डी ए लागू करण्यात आलेला आहे. आता माय जानेवारी दोन हजार पंचवीसपासून यामध्ये परत तीन टक्क्याची वाढ होणार आहे. त्यामुळे एकूण डी एचे दर हे छप्पन टक्के होणार आहेत. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत पन्नास टक्केच डी ए, त्यांना त्रेपन्न टक्के डी ए कधी होणार याची वाट आता आज राज्य सरकारी कर्मचारी पाहत आहेत. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.